सर सरांनी खूप छान असं मार्गदर्शन आणि आपल्याला एक प्रेरणा देणारं भाषण म्हणण्यापेक्षा तुमच्यासोबत संभाषण सरांनी केले आणि या संभाषणाची ग्वाही म्हणून मी जे आपले सत्कार मूर्ती आहेत तुमच्यातर्फे, तुमच्या सगळ्यांतर्फे, आमच्या सर्व शिक्षकांतर्फे नेतृत्व करत मला असं वाटतं या सत्कार मूर्तींनी आपल्या समोर सरस्वतीची मूर्ती आहे, दीप प्रज्वलन करून एक संकल्प करावा. म्हणजे हा संकल्प फक्त त्यांचाच नसणार आहे, तुमच्या सर्वांचा असणार आहे की आज आम्ही तुम्हाला सरांना सगळ्या दोन्ही सरांना शब्द देतोय की आज आम्ही army असो, police bharti असो, एम पी एस सी असो, कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही पद मिळवून स्वतः सिद्ध करू. म्हणून मी पुन्हा एकदा जेवढे सत्कार मूर्ती आहेत, जे आपल्या army ला लागलेले विद्यार्थी, त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय. सोबत दादांनाही अशी विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचंय. आणि इथे सरस्वतीची मूर्ती आहे, इथं दीप प्रज्वलन करून एक संकल्प करायचा आहे की होय आम्ही सिद्ध करणार आहोत, आम्ही स्वतःला सिद्ध करून जॉबला लागणार आहोत, देश सेवेसाठी काम करणार आहोत. दीप प्रज्वलन करून आपण एक संकल्प करत आहोत की होय मी आज सिद्ध करणार आहे. सत्कार मूर्ती आले आणि त्यांचे आई वडील पण आले, त्यांना मी स्टेजवर बोलवू इच्छितो. त्यांना मी आई वडील जे आले, पालक जे आले, त्यांना मी स्टेजवर बोलवू इच्छितो. आणि दीप प्रज्वलन करत असताना प्रत्येकानं आपल्या मनात आई वडिलांचा चेहरा समोर आणून संकल्प करायचा आहे, होय मी सिद्ध करणार आहे आणि मी जॉबला लागणार आहे. जसे हे विद्यार्थी तुमच्या समोर सत्कार स्वीकारत आहे, तसा मी पण सत्कार स्वीकारणार आहे आणि आपल्या आईवडिलांचे पाप फेडणार आहे. संकल्प होणं फार गरजेचं आहे. जे पालक आलेले आहेत त्यांना मी समोर बोलवतोय, जे पालक आलेले आहेत त्यांना मी समोर बोलवतोय.
बघा मित्रांनो, जे सिलेक्ट झालेले विद्यार्थी त्यांनी तुमच्या मार्फत एक संकल्प, तुमचे मनातलं काही गोष्टी जाणून सर्व व्यक्तींनी, मान्यवरांनी स्थानापन्न व्हावे अशी मी नम्र विनंती करतो करतो सोबत सोनवणे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं गुच्छ देऊन स्वागत करावं. आशिष कुटे आणि त्यांचे पालक. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. रुद्र रुद्राक्ष लहाने, रुद्राक्ष लहाने याला स्टेजवर यायचंय, सत्कार स्वीकारायचा आहे, सन्मान स्वीकारायचा आहे. सोनवणे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी त्याचा सत्कार करावा. सोनवणे रुद्राक्ष सरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. अजून एक विद्यार्थी.